वारुळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील महाविद्यालय रस्त्यालगत असलेल्या साईधाम सोसायटीमध्ये बंद फ्लॅटचा दरवाजा तोडून चोरट्यांनी कपाटामधील दागिने, 47 ग्रॅम वजन असलेले दागिने व 20,000 रुपयाची रोख रक्कम लंपास केली. ही घटना 12 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान या सोसायटीमध्ये वॉचमन देखील आहे, परंतु झोपायला तो गेल्यामुळे ही घटना घडली असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. संबंधित चोरी झालेल्या व्यक्तीचे दागिने नेमके काय काय गेले, ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेस ते बंद फ्लॅट ठेवून कुठं गेले होते, याबाबतची माहिती जाणून घेऊया. Bureau report, Vighnahar Times, Warulwadi.
बाकी तसंच ठेवलं सगळं.
हे कुठे होतं?
हे काय हो का, हे ह्याच्यात होतं, हे ड्रॉवरमध्ये.
मग ते सगळं
आणि हे इथं एवढंच केलं, एक साड्याला सुद्धा नाही हात.
हे मेन होतं का पुढचं, हे. हे तोडून आतून नेलं.
हे तोडलं कशाने?
हाताने तोडले.
ते काय आता ते एवढं काय काय
काहीतरी असं तोडलं त्यांच्याकडे.
अच्छा, लाकडी कपाट आहे.
हे काय, हे तोडले मेन त्याने ना इथून
अच्छा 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 अच्छा. मग तुम्हाला कधी समजलं?
हे काय, यांनी आवाज ऐकला.
नमस्कार हो, पुढची जेव्हा चोरी झाली ना तेव्हा हे गॅलरीत गेले, हे शेजारी राहिला.
पुढे आवाज चालू होता ना.
मग यांनी आम्हाला फोन केला पहाटे, आम्ही दोन
पहिलं मी बघितलं की कुलूप उघडे का काय. मग कुलूप यांना विचारलं घरी कोण आले का, हे बोलले नाही की आम्ही तर नाही आलो. मग यांना फोन केला, ते म्हणले आलो आम्ही, असं असं झालंय.
नाही नाही, तुम्हाला कसं समजलं मग?
आम्हाला पुढं आवाज येत होता आणि हा, पहाटे इथं म्हणजे असं दरवाजा लावल्यासारखा आम्हाला आवाज आला पहिला.
पहाटे?
पण आम्हाला वाटलं यांच्या घरी कोण आला असेल किंवा हे आले असतील घरी, त्यामुळं आम्ही काही हे नाही. पण थोड्या वेळाने आम्हाला पुढच्या सोसायटीत आवाज आला की चोर वगैरे आले तर असं. मग मी दरवाजा उघडून बघितलं तर घराला डोरला कुलूप नव्हतं, सेफ्टी डोरला. मग सेफ्टी डोरला कुलूप नव्हतं, त्यामुळे मी यांना फोन केला घरी कोण आले का.
किती वाजता?
मी यांना फोन केला 4:45 वाजता.
पहाटे?
हो. घरी कोण आलंय का तुमचं? ताई वगैरे.
तुम्ही पहाटे खाली कसे काय आले?
कुठं?
खाली नाही.
नाही, मी शेजारी राहिलंय.
अच्छा, शेजारीच आहे.
हो, शेजारी. आमची पण कडी लावलेली तेव्हा असं.
तुमची कडी उघडली कोणी?
त्यांनीच उघडली जाताना.
जाता सगळ्याकडे उडी गेली परत.
उघडीत गेले ते, सगळ्याकडे उघडून ते गेले खाली.
हो काय, लॅपटॉप पण नाही त्याच्यात. इथे एक लॅपटॉप होता, इथे एक लॅपटॉप होता.
त्यानंतर आम्ही काका बोलले की घरात बघा काय झाले काय नाही.
हे बॅग अशा खोललेल्या होत्या.
ते सगळं अस्तव्यस्त होतं इथं.
नाही नाही, त्यांनी खोलले काय?
अस्तव्यस्त टोटल होतं इथं. ही सॅग वगैरे पडलेली, सॅग मध्ये लॅपटॉप होता पण तो काही नाही आला नाही. इथं पण लॅपटॉप होता, तो पण तसाच ठेवला. फक्त जे काय होतं वस्तू त्याच नेलं त्यांनी.
मग तुमच्याकडे काय चोरी वगैरे काय?
नाही नाही, फक्त यांचंच घर, कारण की यांचं बंद होतं त्यामुळं.
बंद होतं म्हणून.
हे काय याच्यातलं असं.
तुम्ही घर बंद करून कुठे गेले होते?
आम्ही दोलवडला गेलो सोयाबीन करायला.
अच्छा, शेतावर.
शेतावर गेलो काल 4 वाजता.
काय काय चोरी गेलं?
जवळ 4.5 तोळं म्हणजे एक गंठण गेलं 70 ग्रॅमचं.
अच्छा.
एक चेन गेली 1 तोळ्याची आणि टॉप्स आणि वेल्स धरून जवळजवळ ते 2 तोळे आणि 20,000 रुपये कॅश होती. सगळ्या 500 नोटा होत्या.
मग दागिने अंगावर का नाही ठेवले मग घरी का?
आता शेतात जायचं म्हणून ते घरातच म्हणजे घरातच काढले होते आणि घरातच राहिले ते ना.
संध्याकाळी यायचं आमचं इथं थोडं.
आणि संध्याकाळी परत यायचं होतं.
मग बँकेत का नाही ठेवत? बँकेत का नाही ठेवत मग?
बँकेत जनरल आहे, पण हे आपले नेहमीचे वापरायचे आहे ना. चेन मुलीची आहे, बाकीचे बँकेत आहे, बाकीचे बाकी बँकेत.
अच्छा, बाकीचे बाकीचे बँकेत. मग किती तोळे वाचले?
ते जवळजवळ एक 10-11 तोळे वाचले आमचे धोलवडचे, भाऊजाईचे, आईचे, माझे, आमच्या सगळे धरून.
पोलीस इथं आले?
पोलीस आले ते PSI आले होते.
पोलीस काय म्हणाले?
आता पोलीस काय आता मग ते म्हणले
झाले झाले घटना.
पंचनामा केला ना त्यांनी सगळं.
FIR केली, पंचनामा केला.
खाली वॉचमन असतो का?
वॉचमन आहे ना खाली, तो रात्री 1 वाजता झोपायला गेला म्हणतो.
चोरटे आले कसे?
छोटे मोटरसायकलवरती आले.
घेतले.
मग त्याचं CCTV footage आहे?
हो आहे.
होय.
गेट काय ओपन असं?
गेट मेन गेटला लावलेलं असं एक छोटं गेट आहे, त्याला काय लोखंडी दरवाजा नाही आहे.
गेट म्हणजे येण्या पायाने गाई गाडी येईल असं रोड आहे, टू व्हीलर येईल असं.
येण्या जाण्यासाठी पायी पायी म्हणा किंवा छोटी मोटरसायकल येते.
मेन वॉचमन नव्हता.
तुमच्या सोसायटीमध्ये किती फ्लॅट आहेत?
मोठी गाडी आली. 48.
काय रेकी झाली असेल?
रिकी नसेल बहुतेक.
याच्या पूर्वी कधी चोरी झाली?
नाही झाली, चोरी नाही झाली अजून.
काय म्हणाले?
ते दोन जण होते, त्यातील एक जण पहिला चेक करायला आला कोणते फ्लॅट चालू आहे कोणते बंद आहे. त्यानंतर दुसरा त्याला खाली बोलवायला गेला, सगळी पाहणी करता मग दोघे वरती आले तिथे.
किती जण होते?
त्याला बोलवायला गेला.
दोघे जण होते.
अच्छा, दोघेच होते.
दोघे होते.
आणि ते कटर
आणि त्यांनी काहीतरी गॅस कटरने वगैरे कुलूप कट केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे बारका कटर असेल.
हो, पहिली कड्या लावल्या आजूबाजूच्या आणि मग त्यांनी ते केलंय. जाताना त्यांचं येताना आणि जाताना पायाचा पण आवाज झाला नाही, एवढ्या पद्धतीने ते आलेले दोघ जण.
पण वॉचमन जागा असता तर कदाचित
वॉचमन जागा असते तर ते आत पण आले नसते सोसायटीच्या.
वॉचमनचा काही सहभाग असू शकतो जुन्या?
नाही नाही, असं वाटत नाही.
नाही, तो नाही आमचा माणूस.
नाही वाटत.
नेपाळला गेला इथं.
काय संशय वगैरे?
संशय वगैरे काही नाही. त्यांच्या हालचालीवरून तरी असं वाटतं की डायरेक्ट आले तर डायरेक्टच असे.
मग आता प्रिकॉशन कसं घेणार?
आता पोलीस करतील तसं.
नाही नाही, आपण स्वतः आता गावात
प्रिकॉशन आता काळजी घ्यायची.
काय म्हणाले?
आता इथून पुढे फ्लॅट म्हणजे बंद न ठेवणे, जरी गावी गेलो तर रात्री परत इथे येणे.
सगळ्या दागिन्यांच्या पावत्या आहेत ना?
नाही नाही, एवढं नाही. आता फार 12-13चे काही दागिने त्यामध्ये, त्यामुळे पावत्या
मग पोलीस तर पावत्या मागणार ना मग?
ते म्हणजे जेव्हा तुमचं हे होईल ना, कोर्टात जाईल तेव्हा ते सिद्ध करताना पावत्या मागे सापडल्यानंतर, किंवा मग ते म्हटले त्याला दुसरा पर्याय आपण त्याला मग
अच्छा, दागिने सापडल्यावर.
फोटो वगैरे.
बराच हे करावं लागेल, त्याला फोटो वगैरे पाहिजे ना त्याचे. तर तिकडे पण हे झाले ना, एक 5 वर्ष मुलीला वाघाने खाले.
हा, पाहिलं मी ते, याला युट्यूबला आलंय.
मीच गेलो होतो तिकडं.
हो.
हो.
ए पुढे ये अनिता.
ताई, तुमचं काय नाव?
अनिता पुढे ये.
गावडे ताई.
बोला गावडे ताई, आजी बोला.
ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
जाधव.
कशी काय चोरी झाली?
काय माहिती, आम्ही झोपलो होतो काही तर 2 वाजेपर्यंत जागी होते, नंतर झोप लागली मला.
काय रेकी झाली असं पाळत ठेवून?
काय सांगता येत नाही आता, पुन्हा
सांगता येत. ताई, तुम्ही कुठे राहता?
मी कुबेर माय होममध्ये राहते.
तिकडे काही चोरी झाली?
नाही, तिकडे नाही झाली चोरी.
काय झालं असेल इथं?
नाही, सांगता नाही येणार.
ते तुमचं काय नाव आहे?
डोके.
काय झालं असेल अंदाजे?
आता काय अंदाज लावून काय होणार आहे का?
नाही माहिती. नाही नाही, म्हणजे रेकी वगैरे झाली असेल का असं?
होऊ शकतं. आता बंद म्हणजे ते गावाला वगैरे जातात, होऊ पण शकतं ते.
ताई, एवढे दागिने कशात ठेवले होते घरी?
आ?
एवढे दागिने कपाटात का ठेवले ते?
कपाटामध्ये मी इकडे तिकडे म्हणजे एकाच ठिकाणी नव्हते ठेवले, सगळे खोटे होते त्याच्यामध्येच मिक्स होते.
बँकेत का नाही ठेवले बँकेत असं म्हणतात?
बँकेत नाही ठेवले, आता हे छोटे घालत होते ना, त्याच्यामुळे ठेवले इथं.
मग अंगावर घालून का नाही गेले?
ते तुटलेलं होतं ना मिनी गंठन माझं म्हणून.
अच्छा, तुटलेलं होतं. चैन?
हो, तुटलं होतं थोडं. आणि चैन मुलगी मुंबईला आहे ना, त्याच्यामुळे तिची चेन इथं होती.
अच्छा, मुलीची चैन.
हां, मुलीची चेन आणि मुलीचे टॉप्स होते.
ताई, तुम्ही काय सांगाल आता एवढं घडलंय घटना?
ही सुनबाई माझी.
अच्छा.
मला तरी वाटतं ते पाळतीवरच झालं असेल, कारण दुपारी अनोळखी लोक येऊन चक्कर मारून गेले असेल तर सांगता येणार नाही. कारण
पण दुपारी गेले असेल तर कॅमेऱ्यामध्ये येईल ना मग?
पण येत आहे, मग लक्षात येत नाही, कारण तोरणं बांधलेली होती ना त्यांची पूर्ण पॅक मास्क.
नाही नाही, पण दुपारी कॅमेरे पाहिले का तुम्ही?
पण दुपारचे बघितले ना,
दिवसभर कोणी आलं वगैरे? दुपारी कोण आलेलं नव्हतं?
खाली एक बाई होती, ती एक माणूस दुपारी खाली बसलेला होता गाडीवर बराच वेळ, अनोळखी.
अनोळखी लोक आलेले लक्षात येत नाही ना. त्याच्यामुळे लक्ष.
काही सकाळची वेळ म्हणजे 11, 12, 12 एकची वेळ बसलेला होता अनोळखी माणूस.
किती वाजता? पण तो कॅमेऱ्यामध्ये चेहरा दिसत असेल ना?
कधीच त्याला पाहिलं नाही. नाही, नाही आला.
तो गेला किती वाजता बघा?
तो त्याच्या गाडीवर बसलेला होता, बराच वेळ बसलेला होता.
अच्छा. कदाचित त्यांनी रेकी केली असेल.
काही सांगता येत नाही आता.
मी ते ठेवली होती आंघोळ करताना आणि तशीच राहिली माझ्या.
अच्छा, मग याच्यामध्ये काय होतं?
काही नाही, चैन होती आहे तशीच राहिली ती.
ती किती तोळ्याची होती?
ती 15.5 का 16.5 ग्रॅमची आहे.
अच्छा, म्हणजे 1.5 लाख रुपये वाचले म्हणायचे.
हो.
मला सकाळी कळालं.
कसं कळालं?
इथे सगळे होते ना, जमले होते, आम्ही उठलो तेव्हा कळालं आम्हाला.
मग तुमच्या दरवाजाची कडी कोणी उघडली?
या लोकांनीच कोणीतरी उघडली.
तुम्ही त्यांना काय आवाज दिला का?
नाही नाही, आधीच उघडली होती ना सोनू, आधीच उघडली होती.
अच्छा, आधीच उघडली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.